नमस्कार मित्रांनो. सो कोणी माझ्यासारखे लेजंड असेल, फाईव्ह मिनिट्स म्हणजे पाच तास.
तुझ्यासारखं नाही. हा यो.
Let's go. Finally Pushpa देखने आए हैं हम.
बघितलंय, हिने नाही बघितलं.
हा, मी नाही पाहिला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि आज आहे Sunday, सो आमचा प्लॅन झाला आहे की pushpa टू बघायला, बट
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
Pushpa टू बघायला आम्ही जात आहोत, पण पुष्पाचा फर्स्ट पार्ट मी अजूनही पाहिलेला नाही आहे.
What?
मला माहिती आहे असे माझ्यासारखे किती जण आहे की ज्यांनी Pushpa पार्ट वन पाहिला नाही आहे आणि टू बघायला थिएटरमध्ये जात आहे. सांगा मला कमेंटमध्ये की तेही माझ्यासारखेच आहे. फायनली खूप दिवसानंतर आम्हाला वेळ मिळाला आहे movie ला जाण्यासाठी. मला वाटतं लास्ट movie आम्ही जवान पाहिला असेल किंवा गदर टू पाहिला असेल आणि त्यानंतर आम्ही आत्ता जात आहोत pushpa टू बघायला. आणि त्यातल्या त्यात फर्स्ट पार्ट मला माहीत नाही आहे काय होता, बट सेकंड पार्ट बघायला आम्ही नक्की जातो आहे. आणि इथे तुम्हाला माझा इशारा कळाला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे राकेश पण रेडी झाले फायनली खूप तासानंतर.
हा गप, <laughs> फाईव्ह मिनिट्समध्ये रेडी होतो तुझ्यासारखं नाही.
फाईव्ह मिनिट्स म्हणजे पाच तास.
हा, लोकांनाही कोरिलेट, ते लोकही कोरिलेट करतील माझ्यासोबत की पाच तास कोणाला लागत असतील.
लोकांचे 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 पाच तास म्हणजे राकेशचे पाच मिनटं असं असतं ते.
चल यार.
चलो, इकडे आम्ही रेडी झालो आहोत. सो चाललो आहे आम्ही. झाले रेडी?
यस,
जायचं picture बघायला.
गो.
चलो, let's go. So थंडीचे जरी दिवस चालू असेल पण बाहेर खरंच खूप कडक ऊन पडत होतं. तसं मी सनस्क्रीन वगैरे लावली होती, पण तरी पण केस खराब होऊ नये म्हणून मग मी स्कार्फ बांधलं होतं आणि ऑब्व्हियसली उन्हासाठीही. आणि फायनली आम्ही इथे थिएटरला पोचलो आहोत. सो जवळच होतं, जास्त काही लांब नव्हतं घरापासून थिएटर. मला वाटतं एक पाच का सात किलोमीटर अंतराच्या आसपास असेल. सो इथे आम्ही जात आहोत थिएटरमध्ये आणि खरंच खूप छान वाटत होतं मला की एवढ्या दिवसानंतर आम्हाला खरंच वेळ मिळाला.
movie बघायला जाण्यासाठी किंवा एक दुसऱ्यासोबत स्पेंड टाईम स्पेंड करण्यासाठी. आणि Pushpa रिलीज होऊन मला वाटतं बरेच दिवस झाले असतील, पण तरीही इथली गर्दी मात्र काही संपत नव्हती Pushpa टू बघण्यासाठी. आणि येस, इथे थिएटरमध्ये आम्ही जातो आहे आणि इथे नॉर्मल त्यांची चेकिंग असते की तुम्ही काही सोबत कॅरी करत आहे का नाही, कारण की ह्या थिएटरमध्ये तिकडे पुढे म्हणजे थिएटरच्या एकदम बाहेर नाही चेक करत. सो जो एंट्रान्स असतो तिथेच चेक करतात की तुम्ही सोबत काही स्नॅक्स वगैरे घेतलं आहे की नाही, किंवा पाण्याची बॉटल म्हणा किंवा इतर खाद्यपदार्थ तुम्ही घेतले आहे की नाही, तेही हे इथेच चेक करून घेता. सो माझा प्लॅन होता की सोबत घेऊन जायचं, बट आमचं कसं झालं ना, आम्ही जेव्हाही movie बघायला जातो ना तर तेव्हा घरून जेवण करूनच निघतो. सो आमचा शो आम्ही नेहमी असाच टायमिंग बघतो की जेवणाच्या नंतरचाच असावा. म्हणजे आमचा हा शो दोन वाजेचा होता. इथे बघू शकता आम्ही प्लॅटिनमचं तिकीट घेतलं होतं आणि फर्स्ट टाईम प्लॅटिनममध्ये बसून मी टी पाहणार आहे movie. आणि इथे फोटोज तो बनते हे बॉस, तर तेच पुष्पाच्या स्टाईलमध्ये फोटो आम्ही काढत होतो. आणि इथे फायनली थिएटर थिएटरमध्ये आम्ही एंट्री घेतलेली आहे. आणि तुम्हाला video व्यवस्थित क्लिअर नाही दिसणार कारण की सगळीकडे काळोख होता. आणि सुरुवातीला हे भरपूरसे सीट रिकामे दिसत आहे कारण की आत्ता लोकं हळूहळू येत आहेत. सो त्या हिशोबाने मग तुम्हाला
इकडे वीस एकवीस वीस एकवीस.
मैं जाट हूं,
यस.
सर कटने के बाद भी हाथ हथियार नहीं छोड़ता.
हल्दी घाटी में उस दिन एक तरफ महाराणा प्रताप की आठ नौ हजार की फौज थी.
फाइनली Pushpa देखने आए हैं हम.
तुम्हाला एक गंमत म्हणून सांगते, जेव्हा मी थिएटरमध्ये एंट्री घेतली ना तेव्हा मला बरेचसे म्हणजे अर्ध्याच्या वर सीट रिकामे दिसत होते, कारण की लोकं येत होते. आणि जेव्हा आम्ही आमची जागा शोधत होतो, आमची सीट शोधत होतो, त्यावेळेत हे पूर्ण हाऊसफुल झालेलं होतं. बघू शकता तुम्ही की सगळेच सीट ऑक्युपाय होते, सगळेच हाऊसफुल झालेले होते. आणि येस, सो येस, ही एंट्री जी आहे पुष्पाची वगैरे मला ती खूप आवडलेली आणि त्यातल्या त्यात मला हे सॉन्ग खूप आवडलेलं आणि खूप छान असं कोरिओग्राफ केलेलं होतं हे सॉन्ग. पर्सनली मला हे सॉन्ग खरंच खूप आवडलेलं. आणि जेवढे रपारप आपण कांदे पण कापत नाही ना, तेवढे रपारप ह्या picture मध्ये Pushpa या विलन्सला किंवा या गुंड्यांना कापत होते. बट छान वाटलं ही लास्टवाली फायटिंग बघून. सो मस्त वाटलं picture ओव्हरऑल खूप छान होता.
कसा वाटला picture?
ऑसम. एकदा तरी नक्कीच बघा, सुपर्ब एकदम, खूप छान.
आम्ही आता picture बघून आलो आणि picture खरंच खूप छान होता, खूप मस्त होता. फर्स्ट पार्ट नाही पाहिला पण सेकंड पार्ट खरंच छान होता. आणि आता हा मी नाही पाहिलाय.
फर्स्ट पार्ट मी बघितलाय, हिने नाही बघितलं.
आता आम्ही चाललोय घरी. सो चला, बाय बाय. video आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि तुम्ही चॅनल पाहणारे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा.
See you.
movie बघून झाल्यानंतर मग संध्याकाळी घरी येत असताना आम्ही इथे हनुमानाच्या मंदिरात आलेलो होतो. आणि हे जे मंदिर आहे हनुमान बाप्पाचं, तर खूप छान मंदिर आहे, खूप मोठं आहे आणि खूप शांत असतं. म्हणजे गर्दी जरी असेल ना इथे तर कधी कोणी जास्त आवाज करत नाही किंवा काही नाही, सगळं शांततेत वगैरे व्यवस्थित होत असतं. आणि खूप दिवसांपासून आमचं चालू होतं की ह्या मंदिरात जायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे वगैरे असं म्हणून. सो या निमित्ताने चला आम्हाला मंदिरात पण जायला मिळालं आणि दर्शन पण घेता आलं. जेव्हाही आम्ही इथे येतो ना तर खूप छान वाटतं आम्हाला. सो आता आम्ही जात आहोत घरी आणि Pushpa पाहिलं आहे म्हटल्यावरती आता दोन चार दिवस आमच्या डोक्यामध्ये पुष्पाच फिरणार आहे, तेच चालेल, झुकेगा नाही साला वगैरे तेच. सो तुम्हाला video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.